धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा बांधकाम विभागाने आमदार जयकुमार रावल यांना बदनाम करण्याची घेतली सुपारी. अधिक माहिती अशी की माजी मंत्री जयकुमार रावल यांनी दोंडाईचा शिंदखेडा मतदारसंघात कुठल्याही रुपयाचे काम आणले व कार्यसम्राट म्हणून सनी जयकुमार रावल यांची ओळख निर्माण झाली व लाखो रुपये सार्वजनिक बांधकाम विभागाला रस्त्यासाठी, शासकीय इमारतीसाठी, मुलांसाठी खड्डे बुजवण्यासाठी आणून देखील ह्या ठिकाणचे उपविभागीय अभियंता वाघ साहेब यांच्या टक्केवारीमुळे अनेक रस्ते खड्डेमय झाले आहे. तसेच दोंडाईचा, दाऊड, मंदाना, तावखेडा, राणीकडे जाणारे रस्ता, दुसानेकडे जाणारा रस्ता, दोंडाईचाकडे जाणारा रस्ता, नंदुरबारकडे जाणारे रस्ते हे आता उपविभागीय अभियंता वाघ यांच्या शाखा अभियंता गोसावी, प्रशांत कोळी, निलेश तावडे, सुमेध राजपूत या चार शाखा अभियंतावर जबाबदारी असून यांच्या साईटवर आज देखील जे जे काम झाले त्या त्या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात ठेकेदारांकडून टक्केवारी घेतल्याचे निष्पन्न होत आहे. यांच्या टक्केवारीमुळे अनेक रस्ते खड्डेमय झाले तर अनेक रस्त्यांच्या साईट व शासकीय इमारतींना तडे पडले. तसेच त्यावर उपविभागीय अभियंता वाघ हे नंदुरबार येथे राहता, कधीतरी दोंडाईचा ऑफिसमध्ये येता, कुठल्याही साईटवर जात नाही व सर्व टक्केवारी गोळा करण्याची जबाबदारी गोसावी रावसाहेब या नावाच्या व्यक्तीकडे दिली आहे. या गोसावी व तावडे यांनी त्यांच्या साईटवरचे आतापर्यंत जे जे काम केले त्या कामांचे आमदार जयकुमार रावल यांनी सखोल चौकशी करावी. तसेच आमदारांना बदनाम करण्यासाठी हे रस्ते अशी परिस्थिती निर्माण केली आहे की या रस्त्यांवर वाहनधारकांचे, शेतकऱ्यांचे, शाळेच्या मुलांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. अनेकांचे हातपाय तुटले, अनेकांचे डोके फुटले, अनेकांचे जीव गमावले. परंतु या टक्केवारीच्या भ्रष्ट शाखा अभियंता व उपविभागीय अभियंता वाघ यांच्या टक्केवारीमुळे आज अनेक रस्ते खड्डेमय झाले आहे. याची जबाबदारी या बांधकाम विभागाच्या माजी शाखा अभियंता व आता जबाबदार असलेले शाखा अभियंता व उपविभागीय अभियंता हे आहेत, म्हणून यांच्यावर आमदार जयकुमार रावल कारवाई करतील का?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.